नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकामध्ये आता भयंकर असे ट्विस्ट तुम्हाला यापुढे हळूहळू येताना तुम्हाला दिसणार. पण त्याआधी हे सगळं जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सागरसाठी एक खूप मोठी डील येणार असते आणि तो जो काही व्यक्ती असतो डील घेऊन येणार तो सागरच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि तुम्हाला हे डील मी देणार होतो, तुमचाच माझ्या मनात विचार होता, परंतु सावनीचा मागे जो काही इंटरव्ह्यू पाहिला त्याच्यामुळे माझं थोडं मत बदललं आहे. याच्यामध्ये अजून एका माणसाला मी ॲड केले. तेव्हा तो बोलतो की तुम्ही ह्या सगळा निर्णय घेण्याच्या आधी ना तुम्ही एकदा मला विचारायला हवं होतं, हे सगळं खोटं आहे. तेव्हा एवढा मला वेळ नव्हता आहे आणि मला टाईमसुद्धा नाही आहे, पण मी त्या व्यक्तीला तुम्हाला न सांगता ॲड केलं आणि त्या व्यक्तीला मी आत्ता इथे बोलवलंसुद्धा आहे, असं या ठिकाणी तो बोलताना दिसतो. काय हरकत नाही, तुम्हाला कोणाला बोलवायचं त्याला बोला, माझी काय अडचण नाही. आणि इथे हर्षवर्धन येताना दिसतो, काय मित्रा कसा आहेस तू? आणि ह्या हर्षवर्धनला बघून या सागरला खूप मोठा धक्कासुद्धा बसताना दिसतोय, पण तो काही बोलत नाही. इथे तो बोलतो की हा हे मिस्टर अधिकारी यांना तुमच्या तुम्हाला ज्या काही गोष्टी मी बोलवतो ना कोणाविषयी, तो हेच व्यक्ती आहे, हेच मला अजून एक प्रेझेंटेशन देणार आहे. तुमचं तर प्रेझेंटेशन मी पाहिले, आता यांचं पण प्रेझेंटेशन मला बघायचं आहे, असं या ठिकाणी तो बोलताना दिसतोय. परंतु हा इथे सागर मात्र प्रचंड भडकताना दिसतोय, परंतु तो गप्प बसतो. माझ्या जर हातात असतं ना या दोघांना मी हाकलून दिलं असतं, परंतु ही डील माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आशियामध्ये सगळ्या गोष्टी मला सप्लाय करायच्या आहेत आणि त्यासाठी ही डील खूप महत्त्वाची आहे. काही करून मला ही डील मिळवायचीच आहे, त्यामुळे या हर्षवर्धनला मला नाईलाजाने सहन करावंच लागेल आता. यानंतर हा लॅपटॉप खोलतो हर्षवर्धन आणि बोलतो, सागर आज मी तुझा पुन्हा इथे या ठिकाणी ऑफिसला आलो आहे, आता तुझ्या नाकावर टिचून हे असाइनमेंट मीच मिळवणार आणि पुन्हा एकदा या ठिकाणी तुला बर्बाद करणार. आणि thank you Shravani, तिच्यामुळे मला ही संधी भेटते. आणि हे सगळं विचार करत असताना तेवढ्यात मुक्ता आणि सई येते, सरप्राईज असं बोलते, परंतु इथे मीटिंग चालू असते हे मुक्ताला माहीत नसल्याने ती I am sorry, मला माहीत नव्हतं तुमच्या मीटिंग्स आहेत, खरंच I am sorry. तेव्हा हा सागर बोलतो, हे बघा ही माझी वाईफ आणि ही माझी मुलगी आहे, ते सांगतो. तेव्हा हे मुक्ता आणि सई बोलते की आम्ही जातो, तुम्हाला सॉरी डिस्टर्ब केलं म्हणून. तेव्हा तो जो डील देणारा असतो बॉस तो म्हणतो की नाही, त्याची काही गरज नाही, तुम्ही बसा, तुम्हाला काय महत्त्वाचं असेल तर तुम्ही बोलून घ्या, मला यांचं प्रेझेंटेशन बघायचं आहे, ते तोपर्यंत मी प्रेझेंटेशन बघून घेईल. आणि मग हा सागर या दोघांना सईला मुक्ताला घेऊन जाऊन बाहेर हॉलमध्ये बसताना सोफ्यावर दिसतोय. आणि इथे हा हर्षवर्धनला एक मध्येच फोन येतो आणि बाहेर येऊन बोलतो, हा श्रावणी, स्वीट श्रावणी, बोल ना काय म्हणते, खरंच तू ग्रेट आहे, तू जे काही केलं ना त्याच्यामुळे आग लागली असं बोलताना दिसतो. तेव्हा काय झालं, आता या सागरना बर्बाद होणार आहे, त्याची खूप मोठी असाइनमेंट तिच्या हातातून जाताना आपल्याला दिसते. तू एक देणगी टाकली होती पण त्याचं आगीत कधी रूपांतर झालं ना कळलंच नाही.
खरंच तू ग्रेट आहे. आधी स्वीट सावनी होती, आता स्पायसी सावनी झालं आहे. तेव्हा नक्की काय झालं आहे सांग मला. तेव्हा तुला भेटून सगळं सांगेल. तेव्हा ही बोलते मग ठीक आहे, जे काय होतं ते मला कळवत राहा. खरंच thank you, great job, तुझ्यामुळे आज सगळं काही ठेवून राहा. सागर बरोबर होण्याच्या लाईनीवर आला आहे असं सुद्धा हर्षल बोलतात दिसतो. परंतु तेवढ्यात ही सावनी फोन ठेवल्यानंतर हा इथे हर्षवर्धन तिकडेच असतो, परंतु ही मुक्ता हे मात्र सगळं ऐकत असते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे या सावनीला हर्षवर्धनची साथ आहे असं सुद्धा तिला कळतं. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे लवकर लवकर, खूप मोठं काही गोष्ट, कारण सागरसाठी ही डील खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ते दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही मुक्ता मग परत येताना दिसते. तेव्हा सागर बोलतो काय झालं बोल ना. तेव्हा मी आज तुझी परीक्षा घेणार आहे, जर त्या परीक्षेमध्ये तू पास झाला, सगळं काही बरोबर उत्तर दिलं ना तर तुला तू पास, आणि नाही दिलं तर नापास. म्हणजे तू पास झाला की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे हे सिद्ध होईल, नसेल तर मग तुझं माझ्यावर प्रेम नाही असं सिद्ध होईल. तुला ही परीक्षा घेणार. तेव्हा हा सागर मुक्ताकडे बघतो, खूप कठीण परीक्षा असेल, ठीक आहे मी तयार आहे असं या ठिकाणी तो या ठिकाणी आपल्याला सईला बोलताना दिसतो. आणि ती खोकते, तेवढ्यात मुक्ता जाताना दिसते आणि मग तू म्हणते माझा पहिला प्रश्न, तुझं माझ्यावर खरंच प्रेम आहे का, असं ते डायरेक्ट पहिलाच प्रश्न सागरला विचारताना दिसतो. यानंतर मग सागर हसत तिला बोलताना आपल्याला दिसतोय की यानंतर हा सागर सईला बोलतो की हो माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि कसं ते मी पण तुला सांगतो, जन्माच्या आधीपासूनच तुझं नाव मी सई ठेवलं होतं, तुझं सई नाव आहे ना, सगळं मला बोलायचे, मुलगा झालं तर काय तू नाव बदलणार आहे, पण मला माहिती आधी ते नंतर मला जर झाली तर परीच होणार, सईच होणार आणि शेवटी तूच झाली, त्याच्यामुळं माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे असं तो या ठिकाणी सईला बोलताना दिसतो. त्यानंतर ते दुसरा प्रश्न विचारतो की मी जेव्हा आनंदी असते तेव्हा काय करते, तेव्हा हा सागर बोलतो की जेव्हा तू आनंदी असते ना तेव्हा तू आरशासमोर जाते, डान्स वगैरे करते, तुला वाटतं कोणी माझ्याकडे बघत नाही, पण तुझा हा बाबा तुझ्याकडे चोरून बघत असतो. आणि त्यानंतर मग तिसरा तरी प्रश्न विचारतो की मी सॅड असल्यावर काय करते, तेव्हा तू सॅड असली ना तू मुसू मुसू रडते, डोळ्यातून एक पावसाचा थेंब कसा अलगद गळ थांबतो तसा त्या ठिकाणी तुझ्या डोळ्यातून पाणी येतात आणि या ठिकाणी तू आरडाओरडा करत नाही बाकीच्या पोरासारखी, शानी बाळ तू, असं तो बोलताना दिसतो. आणि यानंतर आता सध्या ती आता सध्या तू चार पाच दिवसापासून सॅड आहे त्यामुळे तू बोक्याला घेऊन बसते, परंतु मुक्ता आई तुझ्या आल्यापासून जास्त दिवस मी तुला सॅड पाहिलंच नाही, तिच्या कुशीत तू असते असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि सई इथे थोडीशी इमोशनल होताना दिसते. यानंतर थोड्या वेळाने मग इथे या ठिकाणी सई परत आता पुढचा प्रश्न असं बोलते आणि मी जेव्हा हॉटेलमध्ये जाते तेव्हा काय करते असं बोलताना दिसते. तेव्हा हा सागर पुढे हसतो आणि बोलतो जेव्हा आपली सई हॉटेलमध्ये जाते ना तेव्हा सगळ्यात आधी ती तिथे जाऊन बाथरूम चेक करते. बाथरूममध्ये तिला बबल बाथ खूप आवडतो. ती आधी बघते आहे की नाही आणि बऱ्याच गोष्टी ती या ठिकाणी बघते. बरोबर ना सई? त्या हो बरोबर. आणि या ठिकाणी ती पण इमोशनल होताना दिसते. सागर वगैरे बाकीचे हसताना थोडंसं इमोशनल होताना दिसतं आणि ते हर्षवर्धनला कळत नाही आता काय करावं. हे जर असा इमोशनल ड्रामा झाला तर हा जो बॉस आहे, जो डील देणार आहे, तो त्याच्या जाळ्यात अडकू शकतो, म्हणून त्याला कळत नाही काय करावं. तो खूप विचार करतो आता नक्की काय करू. तेव्हा तो सर मला बोलायचं होतं चला ना. तेव्हा तो बोलतो थांब जरा, ह्यांचं काय झालं ते मला बघायचं. आणि तिथं थांबता हे दोघे आपल्याला दिसत आहेत. यानंतर सई अजून प्रश्न विचारते, मला कोणती भाजी आवडत नाही. तेव्हा ती बोलते तुला आणि तुझ्या पप्पाला एकच भाजी आवडत नाही, ती म्हणजे कारल्याची भाजी. आणि त्यानंतर ते अजून बरेच प्रश्नसुद्धा या ठिकाणी विचारताना दिसतात. आणि त्यानंतर ते अजून एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारते, ते म्हणजे मला सगळ्यात जास्त कोण आवडतं. तेव्हा हा सागर बोलतो हे काय विचारण्याचा प्रश्न आहे का, तुला सगळ्यात जास्त मुक्ताई आवडते. मुक्ताई आल्यापासून तू तिच्यासोबतच असते, प्रचंड आवडते तुला ती. तेव्हा सगळेजण टाळ्या वाजवताना दिसतात. या माणसाच्या पण डोळ्यात पाणी येताना दिसतं, पण हर्षवर्धन थोडासा या ठिकाणी घाबरताना दिसतो. त्यानंतर मुक्ताई थांब जरा, माझं जो बोलणं झालं नाही आहे हे उत्तर पूर्णपणे चुकलं आहे असं सई बोलल्यानंतर मुक्तानी हे सागर प्रचंड घाबरताना दिसतोय. परीक्षेत नापास झालं की काय याची भीतीसुद्धा त्याला वाटायला लागते. त्यानंतर माझं उत्तर चुकल्या, मुक्ताई मला जास्त आवडत नाही, अजूनही तुला कळलं नाही का, माझं उत्तर तू आहे, तूच मला सगळ्यात जास्त आवडतो, मी तुझी कायम वाट बघत असायची असं ती इमोशनली बोलताना दिसते. आणि आता तर तू मला मुक्ताई आणून दिली माझी, त्याच्यामुळं मला तू जास्तच आवडायला लागला असं बोलताना दिसताना हे दोघं एकमेकांना मिठीसुद्धा मारताना दिसतात. आणि हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सगळं आनंदाचं वातावरण होतं, परंतु हा हर्षवर्धन तिथे परत नाटके करतो, टाळ्या वाजवतो. वा, मला वाटलं आधी खूप तमाशा आहे हा, पण चांगला तुम्ही ड्रामा केला. सरांना इथे बोलवलं आहे आणि हा तुमचा ड्रामा केला आहे, कळतं का तुम्हाला? खरंच तुमचा खूप चांगला प्लॅन होता. स्वतःच्या मुलीला तू इथे बोलून घेतलं, स्वतःच्या फायद्यासाठी तिचा आता तू वापर करून घेतोय, पण ते पण एक डील मिळवण्यासाठी असं तो या ठिकाणी हर्षवर्धन बोलताना दिसतोय. तेव्हा हा सागर थोडा इथे प्रचंड भडकताना दिसतो, परंतु मुक्ता थांबवते, सागर जास्त हे करू नका. तेव्हा नंतर तो बोलतो काय झालं? तेव्हा हे लक्षात ठेव, सैव माझं खूप प्रेम आहे आणि या डीलसाठी मी तिचा वापर करेल असं तुला वाटलं असेल ना तर ते चुकीचं आहे. माझ्या मुलीने न्यूजकडे बघून माझ्याकडून काही शिकू नये तर माझ्याकडे बघून शिकावं असं मला वाटतं असं बोलताना दिसतो. तेव्हा तो माणूस पण बोलतो हो मी तुझं बिलकुल ॲग्री करतो सगळं या ठिकाणी. आणि या ठिकाणी तो माणूसही बोलतो की मी खरं तर न्यूज बघून आलो होतो, परंतु इथं आल्यावर मला कळलं की सईचं पप्पावर आणि पप्पाचं ह्याच्यावर किती प्रेम आहे, त्यामुळं खरंच सॉरी. आणि त्यानंतर ती बोलते की ठीक आहे, काय हरकत नाही, मी तुमच्याबद्दल चुकीचा विचार केला असे बोलतो, काय हरकत नाही. आणि तो हर्षवर्धन बोलतो, नाही मी बोललो आहे ना त्या सगळ्या गोष्टीचा नीट विचार करा. तेव्हा हो नक्की विचार करा, पण आता सध्या मी काय बोलत नाही, आपण उद्या भेटूया. तेव्हा ही मुक्ता पण बोलते की काळजी करू नका, उद्यापर्यंत हे सागर निर्दोष सिद्ध झालेले असतील, त्यानंतर तुम्ही योग्य तो निर्णय घ्या. त्यानंतर ते जाताना आपल्याला दिसतं. यानंतर इथे सावनी बोलते, उद्या मकर संक्रांती म्हटलं आदित्यला बोलणारच आणि आदित्यसोबत मी सुद्धा जाणार आहे, हे फिक्स आहे. आता आपल्या भेटीचा एकच उद्देश आहे, सागर आणि मुक्ताच्या आयुष्याची बरबादी, असं ते या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसत आहेत. आणि मुक्ता पण या सावनी चढाव तिच्यावरच उलटवण्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करताना दिसतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला अजून काय काय पाहायला मिळणार आहे.